कुरुल गणामधून पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहे. कुरुल हा मतदारसंघ डोअर टू डोअर कनेक्टिव्हिटी आहे माझी. प्रत्येक घरात ओबीसी राखीव आहे, म्हणजे ते आम्ही त्या कॅटेगरीमध्ये बसतो आणि आता मुलं जिथं आहे तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करणार. आई वडील नसलेले बालकामगार अठराशे बालकामगारापर्यंत सुद्धा आम्ही ते परिवाराकडून जर मला तिकीट मिळालं तर प्रत्येक डोअर टू डोअर पिंजून काढणार आहे, करण्यासाठी उभा राहणार आहे. त्यामुळे मला एक संधी द्या, संधीचं सोनं करेल.
तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रत्येक अ, पक्ष आपल्या आपल्या पद्धतीनं उमेदवारी चाचपणी करत असताना खरं तर इच्छुकांची गर्दी भरपूर आहे. त्याच पद्धतीने कुरुल अ, पंचायत समिती गणामधून रामभाऊ दुधाळ हे नाव अ, समोर येत आहे आणि त्याच पद्धतीने खरं तर अ, ग्रामीण भागातील व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य असणारे रामभाऊ दुधाळ यांचं गावभेटी दरम्यान त्या ठिकाणी त्यांना ते मिळतो तो प्रतिसाद, गरीब असतील, अ, सर्वसामान्य कुटुंबातील अ, विद्यार्थ्यांना दत्तकही घेतलेला आहे. शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहिला नाही पाहिजे अशा पद्धतीनं सामाजिक कार्य करत आलेले आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया आणि ते कुरुल पंचायत समिती गणामधून इच्छुक आहेत तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घ्यावं. नमस्कार.
नमस्कार, मी रामभाऊ दुधाळ, परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी कुरुल गणामधून पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहे.
सामाजिक अ, कार्य केलेलं, आतापर्यंत सामाजिक कार्य केले तुम्ही, त्या कार्याचा कुठं तर अ, पंचायत समिती गणामधून तुम्हाला फायदा होईल?
होईल ना, जरूर. मी लोकांच्या लोकांशी नाळ जोडलेली आहे माझी आणि माझी कुरुल असेल, कातीवाडी असेल, पिंपरी असेल, वाघोली असेल, सोहाळे असेल, बरेच लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आणि माझं शिक्षण तर कुरुलमध्येच झालेलं आहे. त्याच्यामुळं कुरुल हा मतदारसंघ डोअर टू डोअर कनेक्टिव्हिटी आहे माझी. प्रत्येक घरात माझी ओळखीची आहे. माझे बघा, माझ्या वर्गात साठ मित्र होते माझे, दोन तुकड्याचे साठ, वरच्या वर्गात साठ, खालच्या असे दोनशे लोक माझे मित्र कंपनी आहे. आणि माझे पाटील घराणे असतील, लांडे घराणे असेल, कदम असतील, जाधव कंपनी असतील, सर्वांशी माझे स्नेहाचे संबंध आहे. त्याच्यामुळे
समाजकारण करत असताना राजकारणात का उतरू वाटलं तुम्हाला?
बघा, समाजकारणातलं जर काम सुरूच आहे, पण राजकारणात एखादी आता ओबीसी कुरुल गट हा ओबीसी राखीव आहे, म्हणजे ते आम्ही त्या कॅटेगरीमध्ये बसतो आणि आम्हाला जर तिथं संधी मिळाली तर अजून आम्ही जे लोकांचा लोकाभिमुख जे काम आहे त्याचा आम्ही त्यांना पूर्ण फायदा मिळेल असं काम करू ना. लोकांच्या रोजच्या अडीअडचणीमध्ये आम्ही सहभाग घेऊन त्यांना मदत करू.
सामाजिक कार्य करत असताना तुम्ही आतापर्यंत कुठले कुठले उपक्रम राबवले आहेत?
बघा, माझ्याकडे जिल्हा परिषद दोन शाळा गावातील, परत परमेश्वर मंदिरमध्ये काय जे काय सार्वजनिक उत्सव याच्यामध्ये भाग घेणं, आश्रमशाळेवर तर मी एवढ्याच मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी केलेलं आहे. तिथे एका अनाथ मुलाचा मी माझा वाढदिवस न करता त्या अनाथ मुलाचा वाढदिवस केलेला आहे आणि पूर्ण शाळेला जेवण देणं म्हणजे अन्नदान करणे, गोशाळेमध्ये जाऊन चारा वाटप करणे, अनाथ मुलं जिथं आहे तिथं पोचण्याचा प्रयत्न करणे, एक एच I V ग्रस्त मुलं मुलगा आणि मुलीचं आम्ही एक दोन वर्षापूर्वी दुसरी एक संस्था आणि मी दोघांनी मिळून एक हॉल बुकिंग करून हळदी कार्यक्रम, बँड, पाचशे लोकांना जेवण असा एवढा खर्च करून आम्ही त्या कुटुंबाला उभा केलेला आहे. असे उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो. बालकामगार, आई वडील नसलेले बालकामगार, अठराशे बालकामगारापर्यंत सुद्धा आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. साठ केंद्र होते, त्या प्रत्येक केंद्रावर जाऊन तिथं त्यांचे काही मुलांची परिस्थिती अशी होती की ते केस सुद्धा कापू शकत नव्हते आई वडील. त्याचं कटिंग करणे, त्यांना कपडे देणे, वह्या पुस्तकं देणे, त्यांच्या अडीअडचणीचा विचारपूस करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून साठ केंद्रावर संपर्क जेवढे शक्य आहे तेवढ्या केंद्रावर मी पोचून त्या मुलांचं सुद्धा संगोपन केलेलं आहे.
कुरुल पंचायत समिती गणामधून इच्छुक आहात तुम्ही, गावभेट दौरा करत असताना कशा पद्धतीनं?
मला बघा एक आता का कातीवाडी तरी आमची पाहुणे रावळीच आहेत सत्तर टक्के, कुरुलमध्ये तर डोर टू डोर माझे संपर्क आहे सर्व लोकांचे, पिंपरी तर आहे, वाघोलीला बी बरेच लोकांचा संपर्क आहे, सोवाळ्याला बी बरेच लोकांचे संपर्क आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येकाच्या घरी जाऊन मत मागणारच आहे. मला राजन पाटील गटाकडून, लोकनेते परिवाराकडून जर मला तिकीट मिळालं तर प्रत्येक डोर टू डोर पिंजून काढणार आहे आणि मत मागणार आहे. मी बाबा बघा लोकांची सेवा करण्यासाठीच उभा राहणार आहे. त्यामुळे मला एक संधी द्या, संधीचं सोनं करेल एवढीच विनंती करणार आहे. तरी मला मतदार बंधू भगिनींनी एक संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं करेन एवढीच नम्र विनंती आहे.